काल मी बनवलं होतं मुशीचं चमचमीत असं कालवण, तेही कमीत कमी साहित्यात आणि अगदी सोप्या पद्धतीने. त्यासाठी आहे ना पहिल्यांदा मुशी बाजारातून आणली होती. आणल्यानंतर पहिल्यांदा साफ करून घेतली, स्वच्छ पाण्यातून धुवून घेतली, आवडतील त्या आकाराचे असे तुकडे करून घेतले आणि थोडासा हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावून साईडला ठेवून दिलं. वाटणाची तयारी करायला घेतली. त्यासाठी आहे ना कांदा कापून घेतला होता, तो छान तेलात परतवून घेतला. त्यासोबतच लसणाच्या पाकळ्या, एक टोमॅटो आणि एक चमचा सुकं खोबरं हे सर्व छान परतवून घेतलं. ते गार झालं की त्याचं वाटण तयार करून घेतलं आणि तेलामध्ये परतवून घेतलं. आवडतील तेवढे कोरडे मसाले त्याच्यामध्ये ॲड केले. लाल तिखट, हळद, मीठ आणि धणेपूड एवढेच काय ते मसाले मी ॲड केले होते. सर्व छान परतवून घेतलं तेल सुटेपर्यंत आणि जेवढं आपल्याला ग्रेव्ही हवी ना त्या हिशोबाने गरम पाणी ॲड केलं. छान अशी उकळी आली का मॅरिनेट केलेले मुशीचे तुकडे त्यामध्ये सोडले आणि झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं मस्त वाफेवरती असं छान शिजवून घेतलं. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं मुशीचं कालवण तयार झालेलं आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तरी चवीला अप्रतिम झालं होतं. जेवणाचं ताट तयार करून घेतलं. आज मी बनवलेलं आहे मुशीचं कालवण, त्याचबरोबर सोलकढी, मुशी फ्राय आणि थोडासा भात आणि सॅलड. तर असं हे जेवण आपलं तयार झालेलं आहे. जेवण सगळ्यांनी छान उरकून घेतलं. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि आवडली तर लाईक करायला विसरू नका.